नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी शरण्यासाठी दही वडे आणि मेंदू वडे बनवणार आहे. तर मी सर्वात प्रथम सकाळी उठल्यानंतर पहिले मुगाची आणि उडदाची डाळ मुरू घातली, कारण तिची खूप दिवसाची इच्छा होती की मला मेंदू वडे खायचे आहे, दही वडे खायचे आहे. तर मग तसं पण मी दिवसभर ऑफिसमधून आल्यानंतर खूप थकून जाते, तर माझी इच्छाच होत नाही संध्याकाळी काही करायची. तरी पण ती खूप मागे लागली होती, तर म्हटलं करून घ्यावं म्हणून मग मी वडे वगैरे काढले आणि चिंच वगैरे गरम पाण्यामध्ये मुरू घातली होती. तर गूळ किसून घेतला मी थोडासा आणि त्याच्यामध्ये तिच्यासाठी चिंचेची चटणी वगैरे बनवली आणि एका साईडला मी त्याच्यामध्ये कुकर पण लावून घेतला सांबार बनवायसाठी पटकन, कारण तिला खूप भूक लागली होती. तर ती नुकतं शाळेतून आली आणि मला म्हणाली की मम्मी मला जेवायला पाहिजे. तर मी म्हटलं थांबून जा थोडीशी, पटकन तुझ्यासाठी दही वडे बनवून देते म्हणून. तर मग मी पटपट सांबार वगैरे लावला, सांबार फोडणी वगैरे दिला आणि मग तिला पटकन मेंदू वडे वगैरे सर्व करून दिले. तसे मी पहिल्यांदाच दही वडे बनवले होते आणि मेंदूवडे मी याच्या आधी खूप वेळा बनवले, पण तिला माझ्या हातचे खूप आवडतात. तर तिला बाहेरचं सहसा करून ती बाहेरचं खायला जातच नाही, तर तिला सगळं घरचंच पाहिजे असते माझ्या हातचं. तर मग मी छान सांबार वगैरे बनवला आणि दहीवडे बनवून आधी तिला खायला दिले, तर तिला खूप आवडले माझ्या हातचे. त्याच्यानंतर मी फर्स्ट टाईमच दहीवडे बनवले होते, तर ते पण अतिशय छान मऊ वगैरे असे झाले होते छान. आणि त्याच्यावर दही वगैरे टाकून तिला बनवून छान प्लेट सर्व करायला दिली, तर तिला ते खूप आवडले. तर अशा प्रकारे मी मेंदूवडे आणि दहीवडे बनवले. तर तुम्हाला जर माझी हे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग.